नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहताय सिविक मिरर टाइम्स. आपल्यासोबत आहे काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष. आता काही काळ त्यांना झालेला आहे काँग्रेसची धुरा हातात सांभाळल्यानंतर. लोकसभेमध्ये काँग्रेसला मोठं यश मिळालं होतं आणि विधानसभेमध्ये मात्र हवंसं यश मिळालं नव्हतं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये फेरबदल करण्यात आला होता. त्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी मोठ्या प्रमाणात राज्याचा दौरा देखील केलेला होता. मात्र सध्या वातावरण वेगवेगळ्या पद्धतीनं तापलेलं आहे. सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, मात्र हवासा तसा प्रभाव कुठंतरी विरोधकांचा ह्या अधिवेशनात दिसत नाही आहे. या संपूर्ण गोष्टीची चर्चा करण्याकरता आपल्यासोबत आहे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे. सर, पूर्ण राज्याचा दौरा सुरू आहे, काय परिस्थिती आहे सध्या?
प्रचंड अस्वस्थता लोकांमध्ये जाणवत आहे. एका बाजूला थम्पिंग मेजॉरिटी आणि मोठा मॅन्डेट हा महायुतीला मिळालेला आहे, मात्र दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता ही लोकांमध्ये आढळून येत आहे. मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळातील सदस्य जेव्हा दौऱ्यावर जातात तेव्हा तुरळक लोकच त्यांच्या स्वागताकरता जमतात. हा एकंदरीत असणारा उत्साह हा समजण्याच्या पलीकडचा आहे. मात्र परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. निवडणुकीच्या तोंडावर दिलेले जे आश्वासन होते त्यातली एकाही आश्वासनाची पूर्तता या सरकारने केलेली नाही. ज्या पद्धतीने <clears throat> Ladki Bahin योजनेचे 1,500चे 2,100 रुपये करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, यातलं काहीही या सरकारने केलेलं नाही. तर दुसरीकडे शेतमालाचे भाव पडत चाललेले आहेत. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत वैरणीवर आलेला आहे, खूप मोठा झालेला आहे. बलात्कार व्हायला लागले आहेत. <clears throat> ज्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत महाराष्ट्रातून, त्यांच्या घरातील महिलांनाच छेडछाणी केल्याच्या संबंधाने पोलीस कारवाई करत नाही म्हणून त्यांना मंत्री महोदयांना धरणे आंदोलनाला जावं लागतं आहे. तर पुण्याचे जे मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री, त्यांच्या कार्यालयात घुसून गुंड त्यांच्याच कार्यकर्त्याला मारहाण करत आहेत. संतोष देशमुखसारखी हत्या झालेली आहे. तर कुठेतरी ह्या कुणाल कामरांच्या प्रकरणाच्या निमित्तानं सरकारच कायदा हाती घेते अशा प्रकारची एक परिस्थिती निर्माण आली आहे. तर महाराष्ट्राचा तालिबान एकंदरीत या सरकारला करायचा आहे का? जातीय तणाव निर्माण करत आहेत, जाती जाती धर्माधर्मात भांडणं लावत आहेत, असं एकंदरीत कारभार हा महाराष्ट्रात सध्या सुरू आहे.
तुम्ही संपूर्ण राज्याचा एकंदरीत आता दौरा केलेला आहे. त्या दौऱ्यामध्ये तुम्हाला अनेक प्रश्न तुमच्यासमोर आले असणार. तुम्ही स्वतः विदर्भातले आहे. विदर्भामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे, कापसाचा प्रश्न आहे, सोयाबीनला भाव नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या अधिवेशनामध्ये हे मुद्दे येणे समोर अतिशय महत्त्वाचे होते. मात्र कुठेतरी विरोधक हे मांडण्यात अपयशी ठरले का असं मला वाटते?
विरोधक मांडण्यात अपयशी ठरण्याचा विषयच नाही, कारण हे सरकार मोकं, बहिरं आणि आंधळं आहे. यांना या संदर्भात चर्चाच होऊ द्यायची नाही, म्हणून हे चर्चेतून पळ काढत आहेत. विधानसभेच्या पहिल्या आठवड्यामध्ये तर कोणी काही बोलल्यानंतर लगेच सगळ्या अंगावर मारायला जाण्यासारखी परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे असं वाटत होतं दुसऱ्या आठवड्यामध्ये कुठे सेट मारामारी होतीच का, असं एक चित्र हे पहिल्यांदाच महाराष्ट्राला बघावं लागलं. तर दुसरीकडे मंत्रिमंडळातील मंत्री हे बेताल विधानं करतात आणि वेगवेगळे मुद्दे उपसून आणतात आणि मूळ मुद्द्यापासून लक्ष भटकवण्याचे त्यांचं एक जो कारस्थान चाललं आहे ते कारस्थान आज मी इथपर्यंत ते तशाच पद्धतीने सुरू आहे. वास्तविक पाहता अधिवेशन सुरू असतानाच एक शेतकरी, महाराष्ट्रातील एक शेतकरी कैलास नागरे हे 8 पानी सुसाईड नोट लिहितो आणि 8 पानी सुसाईड नोट लिहित असताना सरकारचं काय काय चुकतंय, कसं कसं चुकतंय, शेतकऱ्याची किती वाईट परिस्थिती आहे हे सांगण्याचा प्रयत्न आपल्या आत्महत्येतून करतो. मात्र एवढ्या मोठी घटना होऊन देखील त्यावर कुठल्याही प्रकारचं त्या चर्चा होऊ देत नाही. नागपूरला झालेली जी जाती दंगल आहे ती पेटवण्यामध्ये मंत्रिमंडळातील जे सदस्य आहेत तेच त्याला कुठेतरी हवा देत आहेत आणि हे सर्व जे चाललं आहे हे सर्व लोकशाही मूल्यांची आणि संसदीय प्रणालीची ही पायमल्ली आहे. सरकारला शेवटी काय करायचं आहे हे आता समजण्याच्या पलीकडे झालेलं आहे. मात्र लोकशाही मार्गाने सर्वत्र चालू द्या, दंडलशाहीच्या स्वरूपात कुठेही गोष्टी होऊ देऊ नका. हा एक विवेकाचा एक अपेक्षा या सरकारच्या माध्यमातून आमची आहे.
एकंदरीत तुम्ही नागपूरचा उल्लेख केलेला आहे. नागपूरमध्ये आजपर्यंत कधी दंगल झाली नव्हती, मात्र मुख्यमंत्रीच स्वतःच्या मुख्यमंत्र्यांच्याच मतदारसंघात आणि नागपूरमध्ये दंगल झालेली आहे. नेमकं काय कारण? कारण तुम्ही एक समिती देखील ह्या संदर्भात गठीत केली होती, त्या समितीनं दौरा देखील केलेला. काय तुम्हाला त्या समितीच्या वतीने माहिती मिळालेली आहे?
समितीने आपला अहवाल अद्याप सादर केलेला नाही. मात्र त्या ठिकाणी जी झालेली जी दंगल आहे, उसळील दंगल आहे, या संपूर्णतः हे गृह विभागाचं फेल्युअर आहे, त्यांच्या खुफिया विभागाचं फेल्युअर आहे आणि पर्यायाने हे देवेंद्र फडणवीस यांचं व्यक्तिगत फेल्युअर आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. त्यांच्या स्वतःच्या शहरात जर पूर्वकल्पना असूनही जर दंगल होते तर ही बाब गृह विभागाला काळीमा फासणारी आहे.
एकंदरीत मुद्दा वारंवार हा पुन्हाच येते की विरोधी पक्षनेते कमकुवत ठरला, कारण की विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता नसल्यामुळं कुठेतरी हा प्रश्न समोर येत आहे आणि ठाकरे गटाच्या वतीने विरोधी पक्षनेत्यावर दावा केलेला आहे, तर काँग्रेसची त्यांना समर्थन असणार आहे का यासाठी, आणि काँग्रेसने काही वेगळी आणखी मागणी केलेली आहे?
नाही, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा आम्ही सोबत निवडणुका लढलेलो आहे आणि फ्लोअरवर आम्ही सोबत आहोत. कुठल्याही पद्धतीने दोन्ही सभागृहांमध्ये आमची मतभेद किंवा मतभिन्नता ही नाही. मात्र या सरकारने विरोधकांचं किंवा सामान्य माणसाचं ऐकूनच घ्यायचं नाही हे ठरवलेलं आहे. हा खरा कळीचा मुद्दा आहे आणि या मुद्द्याच्या अनुषंगानं आपण सर्वांनी मिळून काम करण्याची आवश्यकता आहे.
विरोधी पक्षनेते पदावर काय?
आपल्याला सांगितलं की विरोधी पक्ष नेते आम्ही तिन्ही सोबत निवडणूक लढलेलो आहोत आणि आमचं त्या संदर्भातील विधिमंडळातील सर्व सदस्य जे आहेत ते एक संघ राहून त्या ठिकाणी काम करत आहेत. जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव हा सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे. त्यामुळे आमच्यात काही मतभेद आहेत, हे आहेत, असं कुठेही काही जे पसरवण्याचा प्रयत्न केला जातो याचाही अर्थ हाच आहे की मूळ मुद्दे जे आहेत महाराष्ट्रातील, या मूळ मुद्द्याला लक्ष न देता राजकीय असतील, जाती असतील, धार्मिक तेढ निर्माण करणारे असतील किंवा अजून काही पेज 3चे प्रकरण असतील, यालाच हवा देत राहणे हे विरोधकांचं जे कारस्थान आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
कुणाल कामराच्या स्टुडिओवर हल्ला करण्यात आला होता ठाकरे शिंदे गटाच्या वतीने. पाहता तुम्ही, कारण की त्यांचाच उपमुख्यमंत्री, त्यांच्याच महायुतीचा मुख्यमंत्री, एकंदरीत राज्यामध्ये असं वातावरण का?
महाराष्ट्राचा तालिबान करायला ही निघालेली मंडळी आहेत आणि आज त्याचा एक मोठा पुरावा हा या कुणाल कामरा या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. औरंगजेब आपल्या कारकिर्दीत त्याच्या विरोधात कोणी बोललं, त्याच्या विरोधात काही संशय आला तर तो थेट स्वरूपामध्ये जाऊन असेच हल्ले करत होता, दंगल करत होता. स्वतःचा भाऊ देखील काहीतरी कारस्थान करेल अशी भीती वाटल्यामुळे स्वतःच्याही भावाचा खून करून टाकला होता. त्यामुळे मी मागच्या आठवड्यामध्ये हे सरकार औरंगजेबासारखं कारभार करत आहे असं जे म्हटलं होतं त्याचा अधिक एक पुरावा या प्रकरणाच्या अनुषंगाने मिळाला की आमच्याबद्दल तुम्ही काही व्यंग असाल तर आम्ही खपून घेणार नाही. तो स्टुडिओ जो आहे हा तिसऱ्याच माणसाचा आहे. एक स्वातंत्र्य संग्राम सेनानीच्या नातवाचा मुलाचा तो स्टुडिओ आहे आणि त्या स्टुडिओमध्ये यांनी भाड्याने दिला. या स्टुडिओमध्ये ते कुणाल कामरा फक्त गेले. आता चोर सोडून संन्याशाला फाशी म्हणजे आपला राग, ज्याला विवेकाचाही काही आधार नाही, विचाराचा काही आधार नाही, त्यामुळे हम करे सो कायदा आणि महाराष्ट्राचा तालिबान करायला निघालेले सरकार आहे.
एक आखरी प्रश्न, ज्या प्रकारे आज मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये एक बाईट दिलेला आहे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये लोकांना ठरवलेले खरी शिवसेना कोण आहे, त्यामुळं कुणाल कामरांनी असे वक्तव्य न करता त्यांना माफी मागावी असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना म्हटलेलं आहे.
आता इतके चिडून अशा पद्धतीचे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. आता जर तुम्हाचं म्हणणं आहे की आमची शिवसेना खरी ठरवलेली आहे तर तुम्ही दुर्लक्ष करा. तुम्ही तुमचं सगळं नेतृत्व हे नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व तुम्ही मान्य करता. मागच्या आठवड्यातच त्यांनी पॉडकास्टमध्ये म्हटलं की टीका जी आहे ही झालीच पाहिजे आणि ती खेळकर पद्धतीने घ्या. आता नरेंद्र मोदी साहेबांचं तुम्ही ऐकत नाही. नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं की जो जात की बात करेंगा मैं उसको लात दूंगा, त्यांचं तुम्ही ऐकत नाही आणि वेगवेगळे युक्तिवाद करता, दंडेलशाहीचे युक्तिवाद करता. आता ते जो काही कोणता साहित्यिक असतो, कवी असतो, हे काही कोणत्या पक्षाचे किंवा कोणत्याही कोणाच्या दोन्ही वेठीस धरलेले थोडीच असतात, त्यांची अभिव्यक्ती आहे आणि संविधानिक अभिव्यक्ती सादर करण्याची त्यांनी परवानगी दिलेली आहे आणि त्यानुसार त्यांनी जे वक्तव्य केलं असेल हे कायद्याच्या चौकटीत बसवा.
त्यांचं म्हणणं आहे
तुमचा कायद्यावर जर विश्वास असेल, गृह विभागावर जर विश्वास असेल, संविधानावर जर विश्वास असेल तर त्या मार्गाने जा.
काँग्रेसनंच कुठेतरी हे बोलतं का नाही?
नाही नाही नाही, काँग्रेसचा विषय यात संदर्भ येतोच कुठे? तुमचा या प्रणालीवर, संविधानावर विश्वास नाही म्हणून तुम्ही हातात काडी घेता, म्हणून तुम्ही संविधानावर विश्वास नाही म्हणून तुम्ही तालिबान करू पाहताय. याच्यामध्ये काँग्रेसचा कुठे हात असेल, काय असेल तर त्या संदर्भातही तुम्ही पर्दाफाश करा ना, हातात काड्या कशाला घेता?
हे होते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष.